अखंड भारताला या ठाकरे घराण्याच्या नावाची ओळख, जगामध्ये ओळख. असे सन्माननीय हिंदू राजसाहेब ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरेजी उपस्थित झालेले आहेत. संग्राम आसोले, पैलवान ज्योतिबा कुळे, पैलवान विजय शिंदे, तात्या धुमाळे, परत का? आशिष हुड्डा आणि महेंद्र गायकवाड या कुस्त्या आता होतील.
अशी कुस्ती लागणार आहे. आशिष हुड्डा चलिए महेंद्र गायकवाड आपण कपडे काढा.
माऊली जमदाडे, रोहित दलाल ही कुस्ती नंतर होईल. उमेश चव्हाण, संग्राम साळुंके या कुस्त्या. पैलवान सिकंदर शेख, दीपक.
महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अमित साहेब ठाकरे, त्यासोबत सन्माननीय दिलीप बापू धोत्रे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण या ठिकाणी करीत आहेत. महाराष्ट्राचा सन्माननीय अमित राजसाहेब ठाकरे यांच्या या ठिकाणी आगमन. छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात येतो आहे. दिलीप बापू धोत्रे मित्र परिवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पंढरपूर मंगळवेढा तालुक्याच्या वतीनं सन्मान.
ए वैष्णवी, वैष्णवी चालू कर कुस्ती सुरू कर.
सोडू गुल्या असताना काय काय काळजी करू नका. या ठिकाणच्या सगळ्याच पोरांना काम देऊ.
धन्यवाद. बापूंच्या टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा एकदा. बापूंनी शब्द दिलाय.
अहो
बापू असं बोगस बोलत नसते. बापू 10 वर्षाला साड्या वाटतात. हे नेते आता इलेक्शन आल्यावर साड्या वाटते. बापू आमचे कायम साड्या वाटते. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू असतोय, सगळे कार्यक्रम चालू असते. गोरगरिबाचा नेते आमचा बापू.
शबाश शबाश. ओ महेंद्र गायकवाड 605. अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवार तात्याचा पट्टा. स्वर्गीय काकासाहेब गायकवाडाचा पुतण्या, मंगळवेढ्याचा पैलवान विजय झाला. टाळ्या करा सर्वांनी.
मध्ये नका, मध्ये कोणी येऊ नका, मध्ये कोणी येऊ नका, मध्ये कोणी येऊ नका.
गायकवाड संपलेल्या कुस्तीमध्ये विजय.
बोलो बजरंगबली की जय. बोलो बजरंगबली.